तर रामकृष्ण हरी मंडळी, तर कालच गावात पाऊस झालाय आणि मम्मीने आज भुईमुग काढणे ठेवली. तसा काही प्रॉब्लेम नाही होणार, कारण की आपली काळवाटी नाही तर खरबड वावारी म्हणल्यावर तिथे ना पाणी टिकत नाही. मग पटक्या सांधी रानात जातो आणि तिथं गेल्यावर तुम्हाला भुईमुग निघतोय का नाही ते दाखवतो. आणि मला जसं रानात जाताना बघितलं तसं आमच्या भावाचं पिल्लू माया मागं लागलं आणि ते कसं तर ते असं.
तुम्ही दोघांना नाही.
बसा बसा गाडी बसा पोरं, तू नाही.
मला का अं, मी तू पंड भाऊ संघाने गाडीवर बसीन.
हा मग तू पप्पा संग येतोय जा.
अं,
हे बसा रे पोराव गाडीवर तुम्ही,
तुम्ही सगळी गाणी डॉक्टर म्हणा.
आम्ही सगळे जाणार आहे, तू नको.
मी जाणार मी जाणार.
काय झालं
मला नाही नाही सगळी तुम्ही.
तुला येऊन करायचंय काय?
मला शेंगच खायचं
तुला येताना मी शेंगा घेऊन येईन ना रानातून.
म्हणून. अं, एवढ्या
किती आणू तुला येताना शेंगा? एवढ्या आणतो मग, सोड त्यांना, चल जा. हे बसा रे पोराव,
नाही बाप्या बसतोय ना. नाही नाही मी बसतोय. बाप्या तुमच्याच माग पण येणार.
पळत येणार आमच्या माग, तू दमणार मग रानात येतपर्यंत.
हं. इंडिकेटर मोडी. नाही, मी जाणार आहे. नाही, जाणार नाही.
ए काय करायचं तुला रानात येऊन सांग एकदा नीट सांग.
मी तू घरीच जाणार ना.
घरीच राहणार ना? हा तिकडे घरात जाऊन बस, बाबा बस जा.
माझी सगळी सगळी गाणी
ए नाही जात आम्ही रानात, ए नाही जायचं,
काय तुम्ही?
नाही जाणार.
हॅलो.
ओ ओ फु करून दाखव एकदा. कसं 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 आता तुला रानात नाही नेणार. का टिकायला खिशात? ए कायला वाघाला मारायला? कसा मारणार वाघाला? ह्याला मारून दाखव वाघाला कसा मारणार. रानात आंबा दिलो मागा नाही लागणार, मग गपचूप घरी राहणार ना?
नाही. गप.
चल तुला आंबा देतो, इथं बस, मी घरातून आंबा घेऊन येतो, इथं बस. तू माझ्या संग घरात नको, नाही तुला आंब्याचं लोकेशन कळलं ना तू त्यांना सुट्टीच देत नसतोय. गपचूप इथं बस, मी घेऊन आलो
आंबा.
आंबा देणार आहे होय? मग तू रानात नाही जाणार ते मागं लागून, रानात नाही जाणार मग माग. हा, पण ते आहे.
तुला. आता आंबा दिला आईन बी काढली ना मग तुला टप्पूच टाकला. येलो आंबा, आणि आता घरी जायचं, रानात नाही यायचं माझ्या संग.
राम आंबा कसला आहे सांग ना.
आंबा कसा आहे?
पिकला.
पिकल्या आंब्याचा मोरबाई नाच.
मग
तुझ्या घरी मुंग्याची काय गाणं म्हणते काय माहित.
गाणं म्हण, गाणं आंब्याचं.
आंब्या घेऊन चाललं माझ्या घरी.
बर.
इथं रानात आल्यावरती एक गोष्ट कळाली की काल रात्री गावात तर लय पाऊस झालता, पण रानात साधं शितुडं पण नाही पडलं. आणि ते का तर साधा रस्ता पण वल्ला नाही झाला हो. मग बरं झालं आपल्यासाठी. आता बेमुख काढाय सोपा जाईन, कारण की वल्ल नसन. मग पटाटा जाऊन बेमुख काढतो. बाय माणसं आधीच गेल्यात, आता तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसं आहे काय. आज वातावरण लय क्लिअर दिसतंय, वाटत नाही पाऊस येईन, पण पावसाचं काही खरं नाही, अचानकच गरम होतंय आणि पाऊस पडतोय. पण आज न उद्या पडाय नाही पाहिजे, कारण की भुईमुग काढणे माही नीट होईल. लिंबाच्या झाडाला लिंबोळ्या लागल्या. चला मग आता भुईमुगाच्या वावरात जाऊ. आणि आता तुम्ही भुईमुग पाहून बससान की हा भुईमुग आहे का गबाळी. नाही, मी मी त्याला गप करून आलो आई, आंबा दिला त्याला खायला. टीव्ही लागली एवढा चालू दाखवा आता शेंगा. तर आपला हा भुईमुग आधी पातळ झालता, त्यात त्याला मोरांनी खाल्ला होता, चोरांनी पण नेला आणि त्याच्यात गबाळ पण झालं. तरी पण ते म्हणतात ना, देवाची करणी नारळात पाणी. एवढ्या शेंगा लागल्यात की टगळ्याच्या शेंगा मोजू मोजू दमलोय. पण उपटायला थोडा त्रास होतोय, कारण की गबाळ मरणाचं आहे आणि टगळ्यात अख्ख्या त्याच्यामुळे घुसलेले म्हणल्यावर ते उपटताना लय जड जाते. पण तुम्हाला एवढं गबाळ असून पण टगळ्याच्या शेंगा दाखवतो, मग तुम्हीच सांगा माल कसा लागलाय ती. भुईमुग काढताना वडापाव लयच त्रास द्यायला लागलाय, नुसता चिखल जाऊन गुततोय. मग एक काम करतो, ह्याला इकडे काढून टाकतो. भुईमुग काढाय आलं का ते सगळं सोपं जाते, पण विषय काय झालाय, गबाळामुळे लय वेळ लागतोय, मध्ये येल बिल येतात ना, त्याच्यामुळे उपटायला त्रास होतोय. मग कसं तरी आता भुईमुग काढून घ्यायचा आणि ह्याला राऊंड अप मारून नीट करून घेतो.
असा पाऊस फुलगावात गेला डोंगरा डोंगराने. ते त्यांनी तसा प्लॅन डन केला होता, पण ते काल आम.
तर आता बाया माणसांनी उपटायचं बंद केलंय आणि बाया माणसांनी शेंगा तिकडे तोडायला सुरुवात केलीत. आणि आता मग आहे ना ह्या गबाळात हे एकटा वाघ नाडणार आणि शेंगा उपटायला सुरुवात करणार. टगळं यांना आता टगळं कमी नाही पडून द्यायचं, दानादन दानादन उपटून घ्यायचं आणि त्यांच्यापाशी फक्त टगळं पडलं पाहिजे. मग ते शेंगा तोडत्यान आणि मी त्याला टगळं पटाटा उपटेन आणि तिथं फक्त डिग लावित राहील. मग बघू, पाऊस येण्याची शक्यता नाही, पण आता ऊन पडतंय म्हणल्यावर सांगता पण येत नाही. आणि जर पाऊस पडला तर होईन काय माहिती आहे का, पाऊस पडला की ना शेंगाला चिखल जो असतो तो अख्खा चिकट चिकट होतो आणि उपटता नाही, मग शेंगा सटकतात, पटापटा तोडायला उरकत नाही. म्हणून मग जसं उपटीन तसं लगेच त्या तोडणार आहे. मग जरी पाऊस पडला तरी एवढं जे आहे ते उद्या बिद्या तोडता येईल कधीतरी.
एक ते कडक ऊन आणि दुसरं मग हे गाबाळ. भुईमुग काढण्याचा पूर्ण हलमा बेकार करून टाकलं. इतका त्रास होतोय ना काढायला. आता कस तरी पीक काढून घ्यायचंय आणि काढून घ्यायचंय, बस एवढंच डोक्यात. दगडन गाबाळ उपटून उपटून मरणाच ऊन लागायला लागले. आता जाऊन थोडं पाणी पितो, थोडा बसतो, मग उपटायला सुरुवात करतो. जे तर याला बिल गाबाळ बिबाळ कमी आहे, तिथं पटकन उपटून होत.
याले ना अक्षय दोन साऱ्यांना याले इकडं परत.
तिकडे पण खाली लय गाबाळे, पण खालच्या बाजूला चिखल पण लई आहे.
पाणी आण रे आत्याला.
हो हो काय करता, कष्ट <laughs> कष्ट करा, कष्ट करा आम्हाला लय आवडत.
माल कसा काढतोय आम्ही, कष्ट करतोय पण माल बी तसा शेंगाच्या गोणी दाखव व्हिडिओ मध्ये.
गाबाळा दाखवतो ना, शेंगाच्या कोणी काय दाखवायच्या. पाणी कोणाला प्यायचंय? देतो.
गाडीत आपल्याच चाललाय, मला ने ना, आपल्याच गाडीत बसली.
लय म्हणत होता मी दप्तर घेऊन राहणार येणार आहे.
आई, मी दप्तर घेईन, अभ्यास करीन, मला न्या, मला न्या, मी आंघोळ माझं संग आंघोळ केली राहणार त्यासाठी. आयो, मला आंघोळ घाल, मला आंघोळ घाल. आणि आमच्याच गाडीत बसल्यात, आमच्याच गाडीत बसल्यात.
दे. लय पुढचं बोलायला लागले आता एवढ्यात.
लय आगाऊ लय.
आधी येत नव्हतं त्याला मराठी बोलता, आता परफेक्ट शिकले आता. तुला
माय बाटली बघ इथं.
तुला तुम्हाला
इथं माय बाटली बघ गबाळात.
त्याला हे दिला, एक घरातली कैरी दिली, मग गाडी खुश झालाय. युकेजीची वॉटर बॅग काय.
हम्म.
सगळ्यांना पाणी पिऊन झाले, आता शेवट आपल्याला पाणी प्यायचं. मग आता पाणी पितो आणि परत आपल्या कामाला लागतो भुईमुग उपटायच्या. आज दिवसभर सुट्टी नाही. तर हे भुईमुग उपटायचं काम दिवसभर चाललं म्हणल्यावर ब्लॉग पण लय मोठा झालाय. म्हणल्यावर हा ब्लॉग इथंच थांबून उरलेला भाग पुढच्या ब्लॉग मध्ये दाखवू. चालतंय ना? मग तेवढं चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करून ठेवा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगाच. त्याच्याच बरोबर तुम्हाला भुईमुग म्हणजे काय ते माहिती आहे का ते पण सांगा. मग तुमच्या इकडे भुईमुगाला आणि ह्या जीवाला काय म्हणतात र?